दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या सर्वत्र सर्रासपणे अवैध धंदे सुरू आहे. या सगळ्या गोष्टीला आळा घालण्यासाठी Nashik police आयुक्तालय विशेष पथकाची स्थापना करण्यात आली होती. त्या अनुषंगाने विशेष पथकाला गोपनीय माहिती मिळाली की चिंचोळे शिवार येथे अवैधरित्या मटका अड्डे सुरू आहेत. त्या अनुषंगाने छापा टाकून पथकाने एकवीस आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून जुगाराचे साहित्य, रोख रक्कम, मोबाईल फोन व मोटरसायकल असा एकूण चार लाख त्र्याऐंशी हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकातील वरिष्ठ police निरीक्षक पंकज भालेराव, सहाय्यक police निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक police निरीक्षक हेमंत नागरे, सहाय्यक police निरीक्षक किरण रौंदळे, सहाय्यक police निरीक्षक हेमंत फड, police उपनिरीक्षक दीपक भोई, सहाय्यक police उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, police हवालदार किशोर रोकडे, police नाईक योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, police अंमलदार भगवान जाधव, विठ्ठल चव्हाण, अविनाश फुलपगारे, बाळा नांद्रे, चंद्रकांत बागडे, गणेश वडजे, प्रवीण चव्हाण यांनी केली आहे. दरम्यान पोलिसांनी टाकलेल्या या छाप्यात हा अवैध धंदा उघडकीस आल्याने अजून किती ठिकाणी असे सर्रासपणे अवैध धंदे सुरू आहेत यावर police कारवाई करणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.